आपल्या सुखाने जगण्याला किती लोकांचा हातभार लागलेला आहे. सीमेवर जे सैनिक आहेत ते त्या बर्फाळ प्रदेशामध्ये बिचारे कसे राहत असतील, कसे जगत असतील, काय करत असतील, ह्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. पण ते आपलं रक्षण करतात. पोलीस डिपार्टमेंट आपलं रक्षण करतं. शेतकरी काम करतात म्हणून आपण अन्न खातो. गवंडी काम करतात म्हणून आपण घरात राहतो. असे किती लोकांचे हातभार लागतात तेव्हा आपण सुखाने जगतो. म्हणजे आपण किती त्यांच्याबद्दल कृतज्ञ असलं पाहिजे, म्हणजेच राष्ट्राबद्दल. कारण हे शेवटी राष्ट्र, राष्ट्र म्हणजे काय? राष्ट्रातले लोक. राष्ट्र म्हणजे राष्ट्रातले लोक. तेव्हा हे राष्ट्रातले लोक हे त्यांच्यामुळे आज आपण सुखाने जगतो आहोत आणि म्हणून राष्ट्रासाठी मी काहीतरी केलं पाहिजे, ही भूमिका, ही मानसिकता आपल्या राष्ट्रातील लोकांमध्ये निर्माण होईल तेव्हा हे राष्ट्र सर्व राष्ट्रांच्या पुढे प्रगतीपथावर जाईल.